शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा योजना सुरू केली खरी, मात्र यात मोठा गैरव्यवहार समोर आल्यामुळं ही योजनाच बंद करण्याची शिफारस कृषी आयुक्तांच्या समितीने केली आहे. राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये नापीक जमिनी, मंदिरे, पेट्रोल पंप, हॉटेलच्या जागांवरही पीक काढल्याची धक्कादायक प्रकरणं समोर आली आहेत. या योजनेत एकूण 16,19,08,850 अर्ज मंजूर करण्यात आले होते. मात्र त्यातील तब्बल 4 लाख अर्ज बोगस असल्याचं चौकशीत समोर आलंय आणि बोगस अर्जांमुळे गैरव्यवहाराची रक्कम तब्बल 350 कोटी रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर हा घोटाळा 5,000 कोटींचा असल्याचा दावा भाजपा आमदार सुरेश धस यांनी केलाय. त्यामुळे राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची असलेली 1 रुपया पीक विमा योजना आता बंद होणार का? आणि कृषी आयुक्तांच्या समितीने सरकारला योजना बंद करण्याची शिफारस केली, नेमकी ही शिफारस का केली आणि याला जबाबदार कोण आहे? तसेच यावर भाजपा आमदार सुरेश धस यांनी नक्की काय दावा केला, त्यावर राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे नक्की काय म्हणालेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. राज्यात शिवसेना आणि भाजपा महायुतीचं सरकार असताना तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात 1 रुपयात पीक विमा योजनेची सुरुवात करण्यात आली होती. 2023 ते 2024च्या अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा करून त्या योजनेची अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली. या योजनेला सर्वसमावेशक पीक विमा योजना हे नाव देण्यात आलं होतं. या योजनेद्वारे केंद्र सरकारकडून राबवण्यात येत असलेल्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील शेतकऱ्यांचा वाटा राज्य सरकारकडून भरला जायचा. शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया भरून अर्ज पीक विम्याचा अर्ज दाखल करता येत होता. मात्र यामध्ये भाजपा आमदार सुरेश धस यांनी पीक विमा योजनेत गैरव्यवहार झाल्याचा आरोप विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात केला होता. त्यांनी बीड, धाराशिव जिल्ह्यात पीक विमा घोटाळा झाल्याचा आरोप केला होता. धाराशिव जिल्ह्यात एक FIR झाला होता. 22 CSC सेंटरवरून घोटाळा झालेला. ते सेंटर परळी तालुक्यात होतं. 3000 हेक्टरचा विमा भरणारे शेतकरी परळी तालुक्यातील आहेत, अशी माहिती सुरेश धस यांनी दिली होती. बीडच्या रोशनपुरी गावात देखील पीक विमा योजनेत मूळ शेतकऱ्यांच्या नावावर दुसऱ्या शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेसाठी अर्ज केल्याचं सुरेश धस यांनी उघड केलं. जलसंपदा महावितरण, जंगल, गायरान जमीन, वन खात्याच्या जमिनीवर पीक विमा भरल्याचा दावा सुरेश धस यांनी केला होता. 1 रुपयात पीक विमा या योजनेत प्रचंड भ्रष्टाचार झाल्याचं हळूहळू उघडकीस येत आहे. त्यामुळे पीक विम्याची ही योजना बंद होणार का, असा प्रश्न राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना विचारला असता ते म्हणाले, 1 रुपयात पीक विमा योजनेत गैरव्यवहार झाल्याचं निदर्शनास आले. या प्रकरणी 2 दिवसांपूर्वी काही जणांवर कारवाई देखील करण्यात आली आहे. पण कोणत्याही योजनेत 2 ते 5% भ्रष्टाचार हा होतोच, असं वक्तव्य राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले.
एक रुपयात पीक विमा योजना बंद करण्याचा निर्णय अजून तरी नाही. काही गैरप्रकार झाले आहेत, असंही manikrao kokate यांनी स्पष्ट केलंय. या दरम्यान कोकाटे यांनी केलेल्या विधानावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी कोणत्याही योजनेत 2 ते 4% गैरव्यवहार होतच असतो, हे मंत्र्यांचं विधान धक्कादायक आहे. भ्रष्टाचाराला राजमान्यता देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. भ्रष्टाचाराला उघडपणे पाठिंबा देणारे कोकाटे हे पहिले कृषिमंत्री आहेत, असं त्यांनी म्हटलं. तसेच प्रचंड बहुमतासह सत्तेत आलेल्या महायुती सरकारसमोर सध्या पालकमंत्री पदाचा महत्त्वाचा तिढा निर्माण झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्या या सरकारसाठी सध्या तरी किरकोळ ठरतायत, अशी टीका आव्हाड यांनी केली आहे. या प्रकरणावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या झालेल्या बैठकीत मंत्र्यांना सक्त ताकीद देत सूचना केल्यात. पवार यांनी मंत्र्यांनी कोणत्याही प्रकारे सरकारच्या पॉलिसीबाबत बोलू नये असे आदेशच दिलेत. तसेच सरकारी योजना व आगामी विविध धोरणांबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री संबंधित विषयांवर बोलतील, असं त्यांनी मंत्र्यांना सांगितले. कोणत्याही प्रकारे वाद निर्माण होतील अशी वक्तव्य करणं टाळा, अशा सूचनाही पवार यांनी मंत्र्यांना दिल्यात. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.